नमस्कार मंडळी, तुम्हाला पण तुमचं पोट कमी करायचं आहे, कमरेवरील चरबी कमी करायची आहे, वजन कमी करायचं आहे. खूप सोपे व्यायाम दाखवलेले आहेत जे तुम्ही एका जागेवर बसून करू शकता. फक्त मी तुम्हाला इथे 2-2 सेट दाखवलेले आहेत. तुम्हाला काय करायचं आहे, पूर्ण 8 दिवसानंतर तुम्हाला याचे 3 किंवा 4-4 सेट मारायचे आहेत आणि बरोबर 15 दिवसानंतर तुम्हाला रिझल्ट पाहायचा आहे.
थोडंसं सरका इकडे, मधोमध या तुम्ही. 10 टाइम्स आपण श्वास घेणार आहोत, श्वास सोडत खाली जाणार आहोत. हां, चला स्टार्ट. इनहेल, एक्झेल, खाली जा. येस, कंटिन्यू करूया. हां, 1 up, yes, down, 2, yes, 3, 4, जिथेपर्यंत जाऊ शकता तिथेपर्यंत जायचं आहे. 5, 6, 7, 8, 9, 10 and relax. Legs open करा, हात असे कमरेवरती. Yes, start. 1 right, yes, 2, yes, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, yes, 10, 10 more, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. Relax व्हा. Start. 1 right, 2, 3, 4, 5, 6, 7, एकत्र करा. 8, तुम्ही 9, yes, 10, 10 more, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. 1, yes, 2, 3, 4, हा चालेल, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. Relax. पाय एकत्र ठेवा, जॉईंट, हात कमरेवरती ठेवा. स्टार्ट. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. Relax. Start. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. Relax, relax. 1, थोडं कमरेला ट्विस्ट करायचं आहे. हां, 1, 2, हां, कमरेला फक्त ट्विस्टिंग करायचं आहे. चला स्टार्ट. 1, yes, 2,
म्हातारी एवढी काय म्हातारी तिकडं कुठं जागा पण नाही बसली.
3, 4, 5, yes, perfect, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. Relax व्हा. पाठ कंबर सरळ ठेवा. हां, समोरून पाय ओपन करा. बॉडी रिलॅक्स करायची आहे बघा असे. हां, हात समोर, हळूहळू स्ट्रेच. पूर्ण पाठ आपली, हात, पूर्ण शोल्डर एकदम रिलॅक्स करायचे आहेत. पाठीमागून हिप्स अजिबात उचलायचे नाही आहेत. डोकं खाली टच करायचं आहे. पोट आतमध्ये स्ट्रेच असणार आहे आणि होल्ड राहायचं आहे बस. बॉडी एकदम रिलॅक्स, कमरेला व्यवस्थित रिलॅक्स करायचं आहे. 1, 2, 3, 4, 5.
एकदा मी सांगते म्हणून यांच्यासोबत ना एकदा एक्सरसाइज नक्की करून पहा. बघा तुम्हाला किती हलकं हलकं वाटणार आहे. पोट, कंबर यावरील पूर्ण फॅट कमी होणार आहे. आणि हा व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.